Hello friends, welcome back to my YouTube channel. जो आजचा आपला युट्यूबचा टॉपिक आहे की FinalCountdown सुरू झाले MPSC ATP exam साठी FinalCountdown सुरू झाले आणि या उरलेल्या दिवसात कशा प्रकारे तुम्ही स्टडी करायला पाहिजे, रिव्हिजन कशी करायला पाहिजे, तुमची रिव्हिजन कितपत झाली आहे किंवा तुमचा अभ्यास कितपत झालाय तो कसा चेक करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच खूप हेल्पफुल होईल. बघा, आता आपण ज्या एज्युफेस्ट अकॅडमीनी ऑनलाईन टेस्ट सिरीज काढलेल्या त्याच्यात आपण 23 टॉपिक वाईज टेस्ट दिलेल्या, राईट? आणि शेवटचे दोन ज्या दोन ऑनलाईन मॉक्स आहेत, ठीक आहे. सो जर का तुम्ही सगळ्यांनी डेट वाईज फॉलो केलं असेल तर तुम्हाला एक एक टॉपिक तुमचा क्लिअर होत होत गेला असेल. प्रत्येक टॉपिकमध्ये, प्रत्येक टेस्टमध्ये 40 प्रश्न याच्यासाठीच देण्यात आले होते की तुम्हाला तो टॉपिक एकदम डिटेलमध्ये कळायला पाहिजे, राईट? सो अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये आपण 23 टॉपिक वाईज टेस्टमध्ये कव्हर केलेला आहे. सोबत सोबत जिथे जिथे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे, जसे UDCPR. So UDCPR ला 3 टेस्ट देण्यात आलेली. MRTPAct, तर MRTP ऍक्टला जसं सिलेबसमध्ये फोड करण्यात आली आहे की RP, DP, TownPlanning scheme, MRTPAct आणि मिक्स टेस्ट. सो अशा प्रकारे त्याला पूर्णतः वेटेज देऊन, कारण की पूर्ण पेपरमध्ये सुद्धा व्हॅल्युएशन, UDCPR, MRTP याला खूप वेटेज असल्यामुळे तशाच प्रकारे सुद्धा आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज मध्ये आहेत. अजूनही कोणी ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन नसेल केली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकते, तिथून तुम्ही जॉईन करू शकता, राईट? आता बघा, उरलेल्या टाइम मध्ये मॅडम अभ्यास कसा करावा, ठीक आहे. सो ज्या काही तुमचे टॉपिक्स आहेत ते टॉपिक्स मी इथे तुम्हाला सांगते, त्याच्यासोबत सोबत डेट वाईज कसे त्याचे रिव्हिजन करावे आणि त्याच्यानंतर what EduFest Academy is going to have in a near future. So first of all आपण काय बघतोय की मी करंट अफेअर आणि अर्बनायझेशन आत्ता नका करू, एंडला करा, कारण की गव्हर्नमेंट स्कीम्समध्ये खूप साऱ्या स्कीम्स आहेत, सोबत सोबत करंट टॉपिक, GIS, GPS या सगळ्या गोष्टी थोड्याफार माहिती असतात. हेन्स याला आत्ता न हात लावता एंडिंगला लावा. 22 तारखेपासनं तुम्ही पॉलिसी करा. दिस इज म्हणजे असं हे माझं मी बनवून दिलेला टाइमटेबल आहे, तुम्ही शफल करू शकता. फक्त नंबर ऑफ डेज जमलं तर तितकेच ठेवा, कारण की depending upon the importance of that topic तो नंबर ऑफ डेज देण्यात आले. सो पॉलिसीज म्हणजे नॅशनल हाऊसिंग, स्टेट हाऊसिंग, त्याच्यानंतर NUTP, या सगळ्या पॉलिसीज एक दिवस म्हणजे 22 तारखेला करा.
23 तारखेला RTI RTS. RTI RTS तुम्ही दुसऱ्या एक्झामसाठी सुद्धा वाचत असता, म्हणून RTI RTS सोबत थेरीज ऑफ प्लॅनिंग म्हणजे 23 तारखेला दोन्ही मिळून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर MRTPAct, मी तर म्हणेल ज्या ज्या दिवशी तुम्हाला थोडं थोडं टाइम मिळतं त्या त्या दिवशी थोडं थोडा MRTPAct करायलाच पाहिजे. सोबत सोबत एक 6 ते 7 दिवस किमान आपण MRNTP ला द्यायला पाहिजे. So regional plan, development plan, TownPlanning scheme आणि ऑरेंज कलरमध्ये जे मी हायलाइट केलेलं आहे त्याच्यासाठी 24 ते 31 तारखेपर्यंत तुम्ही प्रॉपर MRTPAct परत करा, राईट? 31, 1 जून, कारण की तुम्ही एक हेवी टॉपिक केलेला आहे म्हणून 1 जूनला फक्त लोकल एरिया प्लॅन करा. लोकल एरिया प्लॅन मध्ये मागचं एक व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता की लोकल एरिया प्लॅन मध्ये काय काय वाचायला पाहिजे आणि कितपत वाचायला पाहिजे. एक दिवस तुम्हाला आराम मिळाला, थोडंफार म्हणजे लाईट टॉपिक वाचलंय तुम्ही. 10 तारखेला म्हणजे 10वा पॉईंट UDCPR, म्हणजे 2 जून ते 8 जून पर्यंत मात्र तुम्ही UDCPR करा, राईट? त्याच्यानंतर व्हॅल्युएशन, 9 ते 11 मध्ये valuation, valuation table, methods of valuation या सगळ्या गोष्टी. 12 तारखेला लँड ऍक्विजिशन, 13 तारखेला ट्रान्सपोर्टेशन आणि एन्व्हायरमेंट. आता बघा, ऍक्ट आणि रुल्स मध्ये खूप मोठ्या गोष्टी आहेत. MMC act झालं, MLRC झालं, म्हणजे लँड रेव्हेन्यू झालं, स्टॅम्प ड्युटी झालं. सो अशा प्रकारे आणि वेटेजही कमी असल्यामुळे इन बिटवीन ज्या ज्या दिवशी तुम्हाला थोडंफार टाइम मिळतोय त्या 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 वेळेसला थोडा थोडा जे इम्पॉर्टंट सेक्शन आहे त्या ऍक्टचे त्याला गो थ्रू करा, राईट? अशा प्रकारे एक 13 ते 14 तारखेपर्यंत तुमचं पूर्णतः ज्या काही प्रमाणात तुम्हाला रिव्हिजन करायची आहे ते रिव्हिजन होईल. On a similar hand, batch 1 of EduFest Academy, batch 2, batch 3, batch 4 आणि रिव्हिजन बॅच या पाचही बॅचमध्ये लास्ट मिनिट रिव्हिजन म्हणजे काय की आपण 5 डेज रिव्हिजन करू, पूर्णतः एक्सटेन्सिव्ह. काय काय टॉपिक? MRTPAct पूर्णतः वाचू, UDCPR करू, परत इव्हॅल्युएशन करू, लारा करू, सेन्सस अँड अर्बनायझेशन, ट्रान्सपोर्टेशन आणि एन्व्हायरमेंट, एवढे सगळे point batch 1, batch 2, batch 3, batch 4, revision batch या सगळ्यांमध्ये 5 दिवसात आपण पूर्णतः रिव्हिजन करू. Once you complete your revision, once you complete your revision, का बरं? सो that जेव्हा मी परत तुमच्यासोबत परत शिकवेल तर तुम्हाला अजून एकदा रिव्हिजन होईल. So batch 1, batch 2, batch 3, batch 4 आणि revision batch lastly join झालेले लोक आहेत तुम्ही, तरीही सगळ्यांना पाचही बॅच मिळून आपण 5 डेज एक्सटेन्सिव्ह या सगळ्या टॉपिकवर पूर्णतः रिवाइज करू. सो that तुम्हाला म्हणजे एक 15 तारखेपर्यंत तुमची रिव्हिजन होईल, त्याच्यानंतर परत आपण एकदा रिवाइज करू आणि त्याच्याने तुम्हाला काय फायदा होईल हे आता पुढे कळेल की आपण जे लॉन्च करतोय that is the postal test series. म्हणजे तुम्ही जी ऑफलाईन टेस्ट सिरीज जसं देतात तसं तुम्ही पोस्टाने टेस्ट मागवू शकता आणि तुम्ही कुठेही तुमच्या घरी बसून किंवा तुमच्या लॅबला बसून तुम्ही तो प्रॅक्टिस पेपर देऊ शकता. सोबत सोबत तुम्हाला आन्सर शीट असेल आणि OMR sheet असेल तर तुम्ही त्या एन्व्हायरमेंटमध्ये बसून आपला पेपर सॉल्व्ह करा, नंतर चेक करा आणि नंतर तुम्ही तुमचं प्रिसिजन कुठपर्यंत आहे आणि एवढं म्हणजे पहिलेच तुम्ही रिव्हिजनवर असाल, मग मी तुम्हाला एक स्केड्यूल दिला की अशा प्रकारे रिव्हिजन करा, त्याच्यानंतर मी तुमची रिव्हिजन घेणार आहे batch 1, batch 2, batch 3, batch 4 आणि रिव्हिजन बॅचमध्ये, आणि त्याच्यानंतर go for the postal test series. Postal test सिरीजची जी काही डिटेल्स आहेत लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल की कसं ऑर्डर करू शकता, कसं बोलवू शकता, कुठे आणि कोणत्या तारखेपर्यंत, because 8 दिवस तरी बफर टाइम असतो. सो 20 दिवस, 20 तारखेच्या अगोदरच तुम्ही ती पोस्टल टेस्ट सिरीज मागवू शकता. टेस्ट नंतर तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागू शकतो. हेन्स पोस्टल टेस्ट सिरीज बद्दल ज्या काही डिटेल्स आहेत ते लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल. पण अशा प्रकारे जर का तुम्ही अभ्यास केला तर damn sure success is yours. So ज्या काही टाइम टेबल मी करून दिलेला आहे, ट्राय करा त्याला स्टिकअप करायचं. काही एंडिंगचे शेवटचे दिवस राहिलेले आहेत, त्याचा एकदम चांगल्याने वापर करा. ऑनलाईन टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा खूप सुंदर क्वेश्चन्स फ्रेम केलेले आहेत, त्याला सुद्धा अटेम्प्ट करा, तुम्हाला फॉर शुअर एक्झाम मध्ये हेल्प होईल. Thank you, thanks lot.